तर आपल्या गावाचीच एक ताई आहे बरं का भावना बहिण, त्याने आहे ना मला लोणच्याची ऑर्डर केली होती पाच किलो लोणच्याची. तर हे बघा, तर जेवढे भेटलेत का मी तेवढं केलं आहे लोणचं, बघू शकताय. हे बघा तुम्हाला दाखवते आहे, हे बघा लोणचं कसं आहे. आपल्याकडे ते लाल तिखटचं आम्ही लोणचं नसतो या, हे आपलं हिरवा लोणचं असतोय. कसं आहे आहे का नाही मस्त बघू शकताय का, छान आहे ना, मस्त वास यायला आणि पाणी तर तोंडाला चळचळ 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 सुटले, खरंच सांगायला लागले. एक ताई म्हणली, ताई प्लीज तुम्ही, मी करीत नव्हतं मी, म्हणजे तुम्ही आता सांगितलं ताई काय राव आम्ही तुम्हाला मागायला तुम्ही आम्हाला द्यायना तर. आणि आता बरं तर कसं आहे माहिती आहे का, म्हणजे आपल्या गावातच असते ती, आणि तिनं लय आग्रह केला की ताई प्लीज यार प्लीज मला तुमच्या हातचं लोणचं खायचं आहे. म्हणजे लोणचं खायचं आहे म्हणजे कसं माझ्या हातचा, पहिलं मी लोणचं टाकायचे ना, चार पाच वर्षापूर्वीची बात आहे, नंतर ते मी बंद केलं होतं टाकणं हे लोणचं. तर मग चार पाच वर्षापूर्वीची बात आहे, तिनं माझ्या हातचा खाल्लेला होता पहिलं लोणचं. म्हणजे ताई तुम्ही काही पण करा, मला काही घेणं देणं नाही म्हणली, मला माहिती आहे तुम्ही लोणचं नाही टाकत आहे, पण प्लीज माझ्यासाठी प्लीज माझ्यासाठी पाच किलोचं लोणचं द्या, तुमची जे काय आहे ना तुमचे पैसे मी देऊन टाकेन. मग त्याच्यामुळं आहे ना लोणचं केलं आहे. आणि आपल्या इकडं आहे ना लाल लोणचं चलत नाही भावंड बहिणींनो, लाल लाल लोणचं चलत नाही म्हणजे आपल्याकडे खात नाही तसा. गावाकडं आपल्याकडे हिरवा लोणचं. तो हे मटका आहे का पहिला मटका तिथं बाहेर ठेवलेला आहे, उमेश भाऊ कोण आणलाय मटका, बघू शकताय, काळिंदन त्या दिवशी आणलाय. तर ह्यो एवढा मटका भरू भरू मी लोणचं टाकायची. लोणचाची बातच वेगळी राहते ना. ते म्हणतात बोट चाटायली, खरंच सांगायले खूप. लोणचं ज्यांनी खाल्लं आणि ज्यांनी बोट नाही चाटले ते तर काहीच नाही मग, होय ते तर खरं लोणचं खाणारच नाही. मग जो लोणचं खाईन ते पण बोट चाटून तेच खरं लोणचं खाणारा. खरं का खोटं भावनं बहिण? तर म्हणलं चला तुम्हाला दाखवा आता लोणचं केलंय थोडा, आणि आता टाकायचं आहे मटक्यामध्ये, मटक्यामध्ये टाकून द्यायचं. दोन दिवस मुरणार हे मटक्यामध्ये लोणचं, आणि मग मी तिला ते देणार. तसं तिला म्हणलं घेऊन जा, आताच म्हणलं काय नाही तयार आहे काय त्यात, तेल टाकायचं गरम करून, गरम करायचं, गार करायचं आणि टाकायचं, मग झालं लोणचं. पण ती म्हणली नको राहू दे म्हणली मटक्यात तयाकडं. मग मटका म्हणलं मटका नाही न्यायचा, म्हणली मटका घेऊन जाऊ का, म्हणलं नाही मटका राहू दे म्हणलं, तू तिकडे जाऊन भरणीत टाक म्हणलं. म्हणली बरं ठीक आहे. तर म्हणलं चला थोडा केलाय व्हिडिओ, म्हणजे थोडा केलाय लोणचं तुम्हाला दाखवत आहे की नाही. असा लोणचं राहतोय गावाकडचं एकदम झणझणीत गावरान मस्त मस्त लोणचं राहतोय. तुम्ही कसे करताय नक्कीच सांगा लोणचं भावना बहिणींनो. आणि लोणचंचे मला खूप साऱ्या ऑर्डर आल्यात, लय ऑर्डर आल्यात, पण मी लोणचं नाही घेत. खरं सांगायला लोणचं नाही मी करणार, कारण की खूप मेहनत आहे हो त्याच्यात. आणि झालं सहसा काय होतं माहिती आहे का, जर ऊन पडलं जास्त तर मग ते खराब पण होऊन जातात ना काय, म्हणजे लोणचं. पाऊस पडला ना तर तेव्हा आपण लोणचं टाकू शकतो तर. आणि त्याला खूप कुठं आहे, कैऱ्यांना ते तोडा, मग ते हे करा. आमच्या गावाकडे वेगळा करतात, वेगळ्या पद्धतीत. तुमच्या म्हणजे दुसऱ्या जे बघितलं आहे काही लेडीजचा, तर त्या काय फक्त आणतात आणि ते तोडतात आणि धुत्यात, वाळवत सुकीतात आणि त्यात मीठ मिरची जे काय आहे ते टाकतात. तसं नाही आमच्याकडं. आमच्याकडं तसं लोणचं नाही बनत, आमच्याकडं वेगळं लोणचं बनतं. त्याचा स्वाद पण खूप छान राहतो, खूप टेस्टी राहतो तो स्वाद. त्याच्यामुळे म्हणलं चला थोडा केला आहे तुम्हाला दाखवा, आहे की नाही. या मग लोणचं खायला. टाका एक एक कमेंट. लव you सगळ्यांना, बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी. तुम्ही खाल्लाय का कधी मटकेमधलं लोणचं? मटक्यातलं असो भरणीतलं असो, कसं कोणतं का नाही एकच असतो. पण मटक्यामध्ये आता एक गावाकडचं एक कसं आहे माहिती आहे का, गावाकडं हर कोणी पण कवायना मटक्यातच टाकते. लोणचं म्हणलं की मटकाच. ते चिनी ते किती का सुद्धा ते त्याच्या घरी बिल्डिंग जर असली, माड्या घोड्या काही का असणार त्याच्या घरी, पण ते मटक्यातच लोणचं टाकणार. ते चिनी मातीची ती नसती का तुमच्याकडे ती काय म्हणते त्याला भरणी, ती नाही. ती आमच्याकडे अजिबात चलत नाही. फक्त आणि फक्त लोणचं ते हे काय गाडगं. आणि हो गाडगं पण कसं आहे त्याचं पण एक हे या मटक्याचं तुम्ही म्हणता मटका आणू तर आम्ही लगेच लोणचं टाकू, त्यामुळे याचं लयही राहते. लोणचंच आहे का ते जुने माणसाला माहीत असते, ते जुने माणसं सांगते ना. आता मला काही एवढं माहिती नाही, पण ते त्यांनाच माहिती आहे. माझ्या माईनं भरपूर म्हणजे मला माझ्या आजीनं ब भरपूर ते मै माया आजी अशी लोणचं करायची ना, ते सांगायचे, आम्ही बघायचो. तर काही एवढं हे पण नाही, लक्षात पण नाही, पण ह्या अशा असतात काहीतरी थोड्याफार बाता, जेणेकरून आपण जर त्या नाही त्याच्यामध्ये फॉलो केला तर आपला लोणचं खराब होऊन जातो. अशा काही गोष्टी राहतात. तर चला टाका एक कमेंट. लव you सगळ्यांना. तर काही जे आता आपल्या ताया आहेत का, तर ताया म्हणतात आपल्या की संगीता ताई वड्याची किंमत कमी करा. बघू शकता तुम्ही, वड्याची किंमत कमी करा, तुम्ही साडेपाचशे रुपये लावलेत तर चारशे करा, साडेचारशे करा. तर ठीक आहे ना ताई साहेब, मी करते कमी, पण मग कसं करते माहिती आहे का, ओलेच तुम्हाला सांडगे येते. म्हणजे तर काही लोक कसे करते तर सांडगे जास्त म्हणजे जड भरावात, म्हणजे क आप जड भरावात ते सांडगे, म्हणून त्याला वाळू देत नाहीत जास्त. त्याला एकच दिवस वाळू घालतात आणि लगेच मग पॅकेट करतात. आता मी हे सांडगे दोन दिवस वाळू घातलेत भावांनो बहिणो. हां, तुम्हाला एक सांगायची गोष्ट म्हणजे हे बघा, खास करून त्या लेडीजसाठी, ताईसाहेबांसाठी. काही काही लेडीज अशा पण म्हणतात मला ताईसाहेब की ताई आम्हाला जरासं कमी लावा. तर कसं आहे, मी एकाला एक भाव आणि एकाला एक भाव कशी देऊ सांगा ना, गद्दारी कशी करू मी, ते माझ्या जीवाला लागणार नाही का सांगा बरं तुम्ही. आणि त्यांनी काय केलं सांगा ना मला, होय मग हे असं चांगलं नाही ना, गद्दारी एखाद्या संघ करणं, होय ते आपल्या एवढ्या विश्वासाने देते तर पैसे, मी अशी गद्दारी करू शकत नाही भावना बहिणींनो, मला माफ करा. जे एक भाव आहे का मी तेच भाव देणार साडेपाचशे. तर आपला वडा बघा, हा बघा बघा, तुम्हाला खळखळ आवाज येतो का? आहे का तुटतोय का याच्यातला एक तरी सांडगा तुटतोय एखादा? कसा आहे खळखळ आवाज? आता हे दोन दिवस सांडगे वाळू घातलेले आहेत मी, तेव्हा आता ही पॅकिंग करायची भावांनो बहिणो. आपले एक सविता कांबळे म्हणून ताई आहे इथं, दोनच, एक सविता कांबळे आणि एक अजून एक ताई, त्या ताईचं नाव काय आहे का ना बघा. तर हे त्या दोघीचे एक एक किलो सांडग्याचे. आता हे जेव्हा मी मळलं होतं हे पीठ तेव्हा हे साडे म्हणजे ही डाळ साडेतीन किलो होती आणि आता दा आता सांडगे मोजले तर आता बरोबर दोन किलो भरलेत. म्हणजे ही अशी गोष्ट आहे बघा. तुम्ही कधी पण तुम्ही मी नाही म्हणत तुम्ही माझ्याकडूनच घ्या दुसरीकडून नका घेऊ, माझ्याकडूनच घ्या, तसं नाही. पण जर तुम्ही सांडगे जर घेत असलात तर एक गोष्ट सांगते, कधी पण सांडगे आहे ना असे चेक करून बघायचे. हा बघा अशी खळखळ आवाज आला की समजायचं चांगले. म्हणजे आता हे मी दोन दिवस वाळू घातले तर, आणि जर मग मला चारशे रुपये मग मी तुमच्याकडून तीनशे घेतले असते, मी म्हणले असते दे मला तीनशे रुपये, वय तीनशे रुपये किलोने घेतले असते मी, दिले असते मी तुम्हाला. मग मग सगळं असं वचू ते सगळं गजगज दिलं असतं होय, त्याच्यात काय फायदा होय? तुम्ही सांगा ना, एक विचार करा ना, काय फायदा त्याच्यामध्ये. तर ही अशी एक गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळे म्हणलं तुम्हाला सांगावं की ताई साहेब मला म्हणतात की ताई असं असं तसं तसं. तर हे बघा मी जे जे द्यायला ना माझ्या पब्लिकला, माझ्या बाप मी पगली पब्लिक त्यांना मी चांगलं देणार, विश्वासाने देणार, गद्दारी कधी करणार नाही. आणि याला एक भाव आणि त्याला एक भाव असं करणार नाही. जर काही जास्त कमी पैसे तिथे लागले तर मी तोंडाने म्हणणार की बा दहा वीस रुपये मला जास्त द्या तुम्ही, अशी अशी गोष्ट आहे बाबा तिथे घ्यायला जास्त. पण आपलं असं गद्दारी आपण कधी नाहीत करणार भावना बहिणी. तर अशी गोष्ट आहे. आता एक विचार करणार, जर समजा तुमचे एक किलो सांडगे आता तुम्ही समजा एखाद्याकडून घेताना एक किलो सांडगे समजा घरी नेताना वाळविताना गचगच थोडे आंबट वल्ले असले आणि तुम्ही जर ते वाळविले बघा ते किती भरतात, अर्धाच किलो भरतात. हा एवढं मी खळखळ वाळून द्यायला लागले, दोन दिवस हे वाळवायला लागले. एक नंबर सांडगा भारी आपला, हम्म नादच नाही करायचा. चवीला पण एकच नंबर. बघू शकता खाणारा खात राहणार. आवाज आहे का? असं नाजूक मस्त टाकलाय. टाका मग एक एक कमेंट. आणि तुम्हाला जर वडा पाहिजे असला तर एक सांगून ठेवते, आज तर पाऊस आला बघा, जर ऑर्डर टाकायची असली तर सांगा मला आधाच आधीच, कारण की कसं आहे आता पाऊस काळ लागन, मग पाऊस काळामध्ये काय होणार नाहीये करणं. ज्या ज्या लेडी ताई साहेब आहेत त्यांना एकच सांगणं की बाबा तुम्हाला जर घ्यायचा असला ना तर नक्कीच ऑर्डर सांगा, टाका मला. पावसाळ्यामध्ये आहे ना वडा भेट भेटत नाही, सांगून ठेवायला आधीच. तर मग आता मला चला तुम्हाला दाखवतो मला, त्याच्यामुळे मी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ केला. चल लव यू सगळ्यांना, बाय, टेक केअर घ्या सगळ्यांनी. बघा ना कसला आभाळ झाली.